नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पाणीपुरी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. पाणीपुरी आपण बाहेर नेहमीच खातो, पण घरी केलेल्या पाणीपुरीचा आनंद काही वेगळाच असतो आणि घरी बनवलेली पाणीपुरी आपण मनसोक्तपणे खाऊ शकतो. पाणीपुरीसाठी लागणारे महत्त्वाचे घटक म्हणजे पाणीपुरीचा रगडा म्हणजेच पाणीपुरीचं सारण, पाणीपुरीचं तिखट पाणी आणि गोड पाणी कसं बनवायचं ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत आणि नवीन नवीन व्हिडिओ करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन. तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्यामुळे व्हिडिओ करताना नेहमीच माझं प्रोत्साहन वाढतं. त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रगडा बनवण्यासाठी एक वाटी मी इथे पिवळे वाटाणे घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालून रात्रभर किंवा पाच ते सहा तास भिजत घालायचे आहेत. वाटाणा पाच सहा तासानंतर छान भिजलेला आहे, बघू शकता. वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये वाटाणे बुडतील एवढं पाणी घालून उकडून घ्यायचे आहेत. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाऊण चमचा हळद घालूया आणि कुकरचं झाकण लावून गॅसवर ठेवून याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊया. अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर आता तोपर्यंत आपण पाणीपुरीसाठी लागणारं गोड पाणी तयार करून घेऊया. गोड पाणी तयार करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे. आता त्यामध्ये उकळलेलं गरम पाणी टाकून अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनिट भिजत घालूया. तुम्हाला जास्त घाई असेल तर तुम्ही चिंच आठ ते दहा मिनटं पाण्यामध्ये शिजवून घेऊ शकता. पंधरा वीस मिनिटानंतर चिंच छान मऊ भिजलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये टाकून आपण याची बारीक पेस्ट करून घेऊया आणि हे चिंचेचं पाणी आपण तसंच ठेवणार आहोत, त्याचासुद्धा आपण चिंचेच्या गोड पाण्यामध्ये वापर करणार आहोत, त्यामुळे ते फेकून द्यायचं नाही आहे. चिंच मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतलेली आहे. आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवूया आणि त्यामध्ये आता हे चिंचेचा कोळ टाकून गाळून घ्यायचा आहे. तुम्ही हे चिंचेचं गोड पाणी आधीसुद्धा तयार करून ठेवू शकता, म्हणजे त्यामुळे वेळ जाणार नाही. पाणीपुरी किंवा कुठल्याही चाटचे प्रकार करायचे असतील तर तुम्ही हे पाणी अगोदरच बनवून आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये ठेवलं तर काहीही हरकत नाही. आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये हे पाणी आरामशीर टिकतं.
आता असं चमच्याने हलवून आपण चिंचेचा पूर्णपणे कोळ काढून घेणार आहोत आणि त्याचा चोथा बाजूला काढून घेणार आहोत. आणि हा चिंचेचा गर गाळण्यासाठी मी इथे बाजूला काढून ठेवलेला पाण्याचाच वापर केलेला आहे, त्यामुळे ते पाणीसुद्धा वायाला जाणार नाही आणि चिंचेचा कोळसुद्धा छान व्यवस्थित गाळून होईल. चिंचेचा कोळ मी सर्व गाळून घेतलेला आहे आणि बघू शकता हा चोथा बाजूला निघालेला आहे, तो आता आपण बाजूला टाकून देऊया. बघू शकता चिंचेचा कोळ स्मूथ असा चाळून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये उरलेलं आपण चिंचेचं पाणी गाळून घेऊया. आणि मी जेवढी चिंच घेतली होती तेवढाच इथे गूळ घेतलेला आहे. गूळ मी कापून घेतलेला आहे, त्यामुळे तो पटकन विरघळेल. आणि आता यामध्ये घालूया पाऊण चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा काळं मीठ मी इथे घातलेलं आहे. काळं मीठ घालणं खूपच आवश्यक आहे, त्यामुळे चिंचेच्या चटणीची खूपच छान चव येते. आणि अर्धा चमचा साधं मीठ घालूया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे पाणी शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी एक गॅसवर ठेवलेलं आहे. गूळ चांगला विरघळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जवळपास सात ते आठ मिनटं छान दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण आणि मिरचीचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही आता या स्टेजला घालू शकता. मीठ मी इथे थोडंसं कमी वाटत होतं म्हणून घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित उकळवून घेऊया आणि गूळ विरघळेपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे गूळ खाली चिकटणार नाही. सात आठ मिनिट झालेले आहेत आणि आता हे चिंचेचं पाणी छान दाटसर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि गार झाल्यानंतर आणखीन थोडंसं घट्ट होतं. आता आपण वाटाणे शिजले की नाही ते बघून घेऊया. वाटाणे आता छान शिजलेले आहेत. वाटाणे शिजवण्यासाठी मी तीन शिट्ट्या मोठ्या गॅसवर आणि दोन शिट्ट्या छोट्या गॅसवर करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी चार उकडलेले बटाटे कुस्करून घालणार आहे. मी ते अगोदरच उकडून ठेवलेले होते. आता आपण हे वाटाण्यामध्ये छान स्मॅशरने असे स्मॅश करून घेऊया किंवा तुम्ही पळीने सुद्धा असे स्मॅश करून घेऊ शकता. आता रगडा छान स्मॅश करून झालेला आहे. आता आपण गॅसवर थोडं शिजवून घेऊया, थोडासा घट्टसर करून घेऊया. बघू शकता या पद्धतीने थोडासा घट्ट होईल अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. मी इथे वरून बटाटे घातलेले आहेत, त्यामुळे आता परत एकदा मीठ टाकून मिक्स करून घेणार आहे आणि आता रगडा थोडासा घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहे. रगडा थोडासा घट्ट झालेला आहे, तो थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होईल. आता आपण पाणीपुरीचं तिखट पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून पुदिना घेतलेला आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आता मिक्सरमध्ये टाकूया.
आणि अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकूया. मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट आहेत. तुमच्याकडे तिखट मिरच्या नसतील तर तुम्ही एक दोन जास्त घेऊ शकता. आता मी याचे तुकडे करून टाकते, म्हणजे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक वाटल्या जाईल. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजून एखाद दोन मिरच्या वाढवू शकता किंवा कमी अस हवं असेल तर एखादी दोन मिरची कमी करू शकता. आता मी इथे एका इंच आल्याचे बारीक केलेले तुकडे टाकून थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर मी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे पुदिन्याचं मिश्रण आपण गाळणीने गाळून घेऊया. गरज वाटली तर थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. सर्व गाळून झालेलं आहे. आता हा चोथा निघालेला बाजूला टाकूया. आणि आता यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. मी इथे पाणीपुरीचा मसाला घेतलेला आहे. आता हे पाणीपुरी मसाल्याचं पूर्ण पाकिट मी यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला पाणीपुरीचा मसाला मिळाला नाही तर तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस मी टाकलेला आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलेला आहे. आणि आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या पाण्याच्या चवीनुसार त्यामध्ये तिखट, मीठ आणि मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी घालून मिक्स करून घेणार आहे आणि थोडेसे बर्फाचे तुकडे टाकणार आहे, म्हणजे छान थंडगार असं तिखट पाणी तयार होईल. पाणीपुरीचं तिखट पाणी तयार झालेलं आहे. आता ही चिंचेची आंबट गोड चटणी छान गार झालेली आहे. आता आपल्याला लागेल तसं आपण याचं गोड पाणी तयार करून घेऊया. तुम्हाला लागेल त्या प्रमाणात तुम्ही हे पाणी तयार करून घेऊ शकता आणि ही चटणी तुम्ही कुठल्याही चाटसाठी वापरू शकता. आता यामध्ये फ्रीजमधलं मी पाणी घातलेलं आहे. चव बघून थोडंसं पाणी घातलेलं आहे. चिंचेची चटणी टाकून त्या अंदाजाने पाणी घालून गोडसर असं पाणी तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा आपण बर्फाचे काही तुकडे टाकून घेऊया, म्हणजे थंडगार असं गोड पाणी तयार होईल. चिंचेचं गोड पाणी तयार झालेलं आहे. पाणीपुरीचं तिखट पाणी आणि गोड पाणी मी वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर खारी बुंदी टाकूया. पाणीपुरीसाठी लागणारं सर्व साहित्य मी तयार करून घेतलेलं आहे. तिखट पाणी, गोड पाणी, रगडा, बारीक शेव, खारी बुंदी, बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर आणि महत्त्वाचं म्हणजे पाणीपुरीच्या पुऱ्या. आता आपण पाणीपुरी करून घेऊया. त्यासाठी पाणीपुरी अशा पद्धतीने फोडून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण एक एक साहित्य भरून घेऊया. थोडासा रगडा, खारी बुंदी, थोडासा कांदा टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडीशी बारीक शेव आणि आता यामध्ये तिखट पाणी आणि गोड पाणी भरून घेऊया.
पाणीपुरी वाल्याकडे मिळते अगदी तशी चटपटीत आणि टेस्टी अशी पाणीपुरी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.